तर मित्रांनो मित्रांनो हे बघू शकता ISKCON temple Amalner inside view. हे आहे बाहेरील इस्कॉन टेम्पल अमळनेरचा व्ह्यू. स्वामीनारायण मंदिर अमळनेर हे तुम्ही पाहू शकता. आपण आलेलो आहोत अमळनेर, जिल्हा जळगाव, राम मंदिर. हे पहा, पेंटिंग केलेलं आहे. सुंदर अशा सुबक बांधकाम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मारुतीरायाचं पेंटिंग, रामकथा, वरचा छत हा असा आहे. तर अशा प्रकारे हे आहे राम मंदिर. बाहेरील पहा, राम मंदिराच्या पुढे मारुतीरायाचं मंदिर आहे. निसर्गरम्य परिसर आहे, झाडी वगैरे, शांत वातावरण आहे. ही दर्शनी भागातील कमान. या ठिकाणी शंकराचं मंदिर, शंकराचं मंदिर आहे. हा मंदिराचा बाहेरील भाग, हा मंदिराचा बाहेरील भाग. अतिशय सुंदर असं बांधकाम आहे, प्राचीन बांधकाम आहे. हा तेथील शंकराचं मंदिर. हे होतं अमळनेरमधील रामाचं, श्रीरामाचं मंदिर. आपण आलेलो आहोत मंगळग्रह मंदिर अमळनेर, मंगळग्रह मंदिर अमळनेर अमळनेर. त्रिशूळाचं स्ट्रक्चर, मंदिराकडे जाण्याचा मार्ग. या ठिकाणी भक्तांना पाय धुण्यासाठी सोय आहे. हे आहे मंदिर, मंगळग्रह मंदिर अमळनेर. हा आहे मंदिराचा गाभारा, मंदिराचा गाभारा. आणि हे मंदिर मंगळदेवाचं मंदिर, मूर्ती, मंगळदेवाची मूर्ती. हा या मंगळ मंगळग्रह अमळनेर मंदिर परिसरातील तलाव.
भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी सोय केलेली आहे. सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. हा त्रिशूळचा स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता.
भैरव माता मंदिर, भैरवी माता.
इथे आपण कमळाची फुले पाहू शकता. शिव परिवार की जे शिव, पार्वती आणि गणेशजी यांचा स्टॅच्यू आणि ही कमळाची फुले बघा, सुंदर अशी कमळाची फुले या ठिकाणी आहेत. बदकाचा स्टॅच्यू आहे. मंगळग्रह सेवा संस्था.